श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर एकवीस नोव्हेंबरपासून पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. तर सत्तावीस नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यामधील पहिला गुरुवार असणार आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत आणि मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं लक्ष्मी व्रत जर आपण केलं तर आपल्या घरात सुख, समृद्धी, वैभवाची भरभराट होते असं म्हटलं जातं आणि हा महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित केला जातो. या महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करायची आहे, उपासना करायची आहे. आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार असणार आहे सत्तावीस नोव्हेंबरला आणि या दिवशी आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यामुळं आपल्या पैशांच्या सर्व अडचणी हळूहळू कमी होऊ लागतील. आपल्या हिंदू धर्मात तुळस ही खूप पवित्र मानली जाते आणि तुळशीत साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो असं म्हणतात. या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता घर पुसण्याचं जे पाणी आहे तर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकून या पाण्यानं आपल्याला संपूर्ण घरामधील जी फरशी आहे तर ती पुसून घ्यायची आहे. यामुळं आपल्या घरातील सर्व नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. आणि नंतरनं आपल्याला आपले नित्यदेवपूजा करायची आहे. लक्ष्मी व्रत आहे, या दिवशी आपल्याला लक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा आपल्याला तिथं प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्याला तुळशीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तर बघा, त्या पूजा करतानाच आपल्याला दोन ते तीन चमचे कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं आहे. यामुळं आपल्या पैशांच्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या हळूहळू दूर होतात. घरात धनवृ धनवृद्धी होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहत नसेल, सारख्या पैशांसंबंधित अडचणी आपल्या घरामध्ये निर्माण होत असतील तर आपल्याला आपल्या हातामध्ये चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि ती तुळशीच्या बुंद्याशी अर्पण करायची आहे. प्रत्येक गुरुवारी आपल्याला तुळशीला थोडंसं कच्चं दूध आणि चिमूटभर हळद जी आहे तर ती अर्पण करायची आहे. चारही गुरुवार आपल्याला अशी तुळशीची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. यानंतरनं हळद आणि कुंकू मिक्स करून तुळशीच्या कुंडीवरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतरनं आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि या स्वस्तिकाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आणि नंतरनं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा आपल्याला मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत.
आणि आपली जी पण इच्छा पूर्ण करण्यासाठी, अडचणी दूर करण्यासाठी आपण हा उपाय करत आहोत तर त्या अडचणी आपल्याला दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. गुरुवारची महालक्ष्मी व्रताची पूजा करायची आहे. संध्याकाळी गोडाधोडाचा नैवेद्य आपल्याला तिथं अर्पण करायचा आहे. तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतरनं यात एक हिरवी वेलची ही आवर्जून आपल्याला टाकायची आहे. अशा पद्धतीनं प्रत्येक गुरुवारी ही जी सेवा आणि उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आपण कोणतीही सेवा करतो, उपाय करतो तर त्या सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धा, भक्तिभाव जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. आपला जर या उपायावरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर ते उपाय आपल्यावरती नक्कीच काम करत असतात. आपण हे जे उपाय करत असतो तर ते आपल्या कष्टाला, मेहनतीला, आपल्या नशिबाची, भाग्याची साथ मिळावी. पण जे पण कष्ट करतो, मेहनत करतो तर त्याचं योग्य फळ आपल्याला मिळावं यासाठी असे छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते आपण आवर्जून करायचे असतात. आणि अशा तिथीला किंवा विशेष दिवशी आपण जर अशी तुळशी संबंधित उपाय केले तर ते आप लवकर आपल्याला त्याचं जे फळ आहे तर ते प्राप्त होत असतं. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.